हे आहे काळखैरे वाडी. आता आपण जाऊया फॉरेस्टमध्ये. इथून सुरुवात झाली फॉरेस्टची. हे सर्व फॉरेस्ट मधले काढलेली झाडं आहेत. त्याचा कोळसाचा भट्टा चालू आहे, आता लावतात ते. याच पुढे दाखवतो तुम्हाला. हे गेलेले आहे फॉरेस्ट मधलं पाईपलाईन. अजून पुढे भट्टे लावलेला दाखवतो तुम्हाला. हे आहे फॉरेस्ट मध्ये झोपडी. हे पूर्ण झोपडी आहे फॉरेस्ट मध्ये. फॉरेस्ट मध्ये झोपडीला नियम आहे का, काल कायदा आहे का? हे अजून हे पूर्ण भट्टे लावलेले काही काही ठिकाणी जागा आहे. या फॉरेस्ट मध्ये भट्ट्या लावण्याला आणि आग लावायला हे नियम आहे का, हे येणारे प्रवीण सरांनी मला सांगावं. मी गेले दोन ह्या ठिकाणी आता लागलेले आहेत भट्ट्या. आता हे आहे कोळसा सगळा. प्रवीण सर म्हणतात की कोळसा लागला नाहीये बघा, कोळसा लागलेला नाहीये बघा म्हणतात. हे आहे कोळसा. काय आहे हे? हे कोळसा आहे. हे बघा मोठे मोठे कोळसे, हे आहेत कोळसे. तर प्रवीण सरांचं म्हणणं आहे की कोळसा लागत नाही, ही भट्टे नाहीये लावलेले आमच्या फॉरेस्टमध्ये. मी प्रवीण सरांनी मला व्हॉट्सअपवरती कळवलं की फॉरेस्टमध्ये भट्ट्या लागलेल्या नाहीयेत, वृक्षतोड चालू आहे. हे पहा झोपडी फॉरेस्टमध्ये. हे आहे झोपडी फॉरेस्टमध्ये. प्रवीण सरांना विचारायचंय मला, फॉरेस्टमध्ये झोपडी राहायला आहे का? असेल तर मला पण घर राहायला द्या. आणि हे तळ आहे, हे पहा तळ आहे बघा. आणि खाली चंदनाची झाडं वगैरे, खाली आपण थोडं खाली गेलो की चंदनाची झाडं वगैरे लावलेले आहेत, त्याचे पण तोडून कोळसा केलेला आहे. हे आहे पूर्ण फॉरेस्ट. हे सगळं पूर्ण फॉरेस्ट आहे जवळ. हे पूर्ण फॉरेस्ट मध्ये ह्यांनी केलेलं आहे कोळसाच्या भट्ट्या तयार. फॉरेस्टचे झाडं तोडून ह्यांनी केला कोळसा तयार. तर मी काल प्रवीण सरांना हे सगळे फोटो वगैरे पाठवले, तर ते म्हटले की आमच्या फॉरेस्टमध्ये कोळसा तयार केला, भट्ट्या लावले जात नाही. आता हे काय आहे प्रवीण सर, तुम्ही सांगा आता. बघा हे काय आहे ते, बघा हे काय आहे ते.
बघा बघा, हे काय आहे ते तुम्ही सांगा. हे आहे कोळसा. ह्याचं प्रश्नाचं उत्तर प्रवीण सर तुम्ही द्या. तुम्ही अधिकारी, तुमचे खालचे लोक आहेत त्यांना तुम्ही पाठीशी घालता. ह्यातनं तुमच्याकडनं अपेक्षा नव्हती ह्या गोष्टीची. प्लीज सर. आहेत त्यांनी हे पूर्ण जंगल आहे बघा. चंदनाची पण झाडं त्यांनी तोडलेली आहेत, लिंबाची झाडं तोडलेली आहेत. हे बघा, इथं कुरड वगैरे लावलेले आहे, त्यांना का तोडता वाटलं नाही सर, तोडलं नाही त्यांनी बरं का. हे वाचवलंय झाड तेवढं त्यांनी. अजून दोन तीन झाड आहेत. भट्ट्या लावताना त्यांनी थोडं हळ लागलेली आहे त्याला, ते अशी पानं सुकून गेलेत त्याची पूर्ण भट्ट्या लावताना. अजून पुढे दाखवतो तुम्हाला चंदनाची झाडे कशी आहेत ते. हे बघा, चंदनाचं झाड आहे. प्रवीण सर तुम्हालाच वेळ लागणार आहे मला वाटतं इकडे बघायला. झाडं आहेत का नाहीत, का तोडलेत का नाही तोडलेत. आता दाखवायसाठी नाही, त्यांनी पूर्ण जेसीबीने काढून त्याच्या मुळ्यासहित काढलेले आहेत. आणि तळ आहे बघा, हे बघा तळ आहे. काय चाललंय भ्रष्टाचार. गेले दोन वर्षापासून मी करतोय, पाठपुरावा करतोय या फॉलो फॉरेस्टचा साहेब. तुमच्याकडून वारंवार मी आलो होतो तरी तुम्ही दखल घेतलेली नाही. आता तुम्हाला व्हॉट्सअपवर मी पाठवलं तर तुम्ही बोलता की फॉरेस्टमध्ये कोळसा लावलेले, भट्ट्या लावलेले नाहीयेत. हे पहा सगळे.